आई माझा प्रथम गुरू, मातांच्या हस्ते वृक्षारोपणाचा पर्यावरणपूरक उपक्रम. डोंबिवली प्रतिनिधी पी.आर. म्हैसकर प्राथमिक विद्यालय, डोंबिवली पूर्व येथे आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने "आई माझा प्रथम गुरू" या संकल्पनेवर आधारित एक विशेष पर्यावरणीय उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमात विद्यार्थ्यांसह 35 ते 40 माता पित्यांनी सहभागी होत वृक्षारोपण केले आणि वृक्षसंवर्धनाची प्रतिज्ञा केली. फुलझाडे, फळझाडे आणि विविध औषधी वनस्पतींचा समावेश असलेल्या या वृक्षारोपण उपक्रमामुळे परिसरात हरित संदेश पोहोचविण्याचा प्रयत्न करण्यात आला. याप्रसंगी बोलताना काही माता पालकांनी सांगितले, आपल्या वसुंधरा मातेसाठी आपणही एक पाऊलवाट स्वीकारत आहोत, असे नमूद करून पर्यावरण रक्षणाची जबाबदारी स्वीकारल्याची भावना व्यक्त केली. हा संपूर्ण कार्यक्रम शाळेच्या मुख्याध्यापिका सौ. रेश्मा देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व शिक्षकवृंदांच्या सक्रिय सहभागाने उत्साहात पार पडला. माहिती - आबा रणवरे.